AMRAVATI शहरात एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीवर चाकू हल्ला झाला होता. या अल्पवयीन मुलीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पीडित मुलीची माजी खासदार नवनीत राणा यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट घेतली. अटक केलेल्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी माजी खासदार नवनीत राणा यांची मागणी आहे. महिला सुरक्षितता भेटली पाहिजे आणि कायदा आणून त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असे देखील नवनीत राणा म्हणाले आहेत.
पकडण्याचे आदेश निघते, मग पकडल्या जाते, मग केस चालतात. त्याला बिना केसनी चालण्यानी इमिजिएट जेव्हा प्रूफ आहे, रेकॉर्डेड आहे, व्हिडिओज आहे, तर इमिजिएट फाशी का नाही देत आहे?
आत्ता शहरामध्ये मुलींमध्ये भीतीचं वातावरण आहे.
म्हणून तर
महाविद्यालय.
मी आमचे सरकारला, आमची सरकार सत्ता आहे आणि सत्ता कोणाची असो, आम्ही पहिले महिला आहे. महिला हा सुरक्षित झाली पाहिजे. मग मुली असो, गरिबांची असो, श्रीमंताची असो, जिथे फिमेल हा शब्द आला तिला सिक्युरिटी भेटली पाहिजे. आणि महाराष्ट्र एक असं एकमेव राज्य आहे जिथे महिलांना फिरत असताना कधीच भीती वाटत नव्हती. आणि आम्ही नेहमी नेहमी प्रयत्न करत आहे की ही जी आम्ही जे डिमांड करत आहे, जे कायदा आणला पाहिजे, तर लवकरात लवकर ते इम्प्लिमेंट झाला पाहिजे. कारण त्या कारणाने त्यांना फाशी सजा झाली पाहिजे. असे लोकांना फिरताना आणि बाहेर फिरताना आमची जीव जेवढा जळते तो कोणाची जळू शकत नाही.
पहिले कंप्लेंट केली का त्याची? कधी कंप्लेंट केली? पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट केली होती का? त्याला समज दिला होता की डॉक्टर यांनी, पोलीसवाल्यांनी?
मॅडम आल्या, नवनीत राणा.
हा,
चालू आहे, दोन मिनिटं.
म्हणून ठीक होता. काय बोलते तो? कशाला मारला म्हणतो?
हॅलो.
कुठे, कोणत्या एरियात? माझ्याकडे उडान तुमची खाली.
तारामाता.
वय किती आहे तुझं?
सतरा वर्ष आहे.
तुझं काही असं
हॅलो हॅलो,
फोनवर बोलत
कोण? हो थांब, मी जरा इकडे आलो वार्डात, तिथं थांब, आरो माफी.
किती महिने झाले तुला? किती महिने झाले?
रिपोर्ट टाकली तेव्हापासून बोलतच नव्हती, काहीच नव्हतं.
चार महिन्यापासून.
त्याच्या आधीपासूनच बोलत होती म्हणजे
कितवीमध्ये आहे? बारावी, अकरावीमध्ये.
सिस्टरला आवाज
तिला त्रास होता. काय होता?
सिस्टर जास्त स्लो आहे ना ते.
एकदमच आहे.
एकदम फास्ट नाही होत हो.
मग एकदमच फास्ट झाली.
पेन किलर टाकायला लागला.
बी पी वगैरे मोजलं ना जे डांगोरे सरांनी पाहिलं.
तर काय गुन्हा दाखल केला? कोण आहे मोठे घरचे?
अगर उसको भी इंजर होता है.
हॅलो, नमस्ते आंघोळ. आता हे जे अं, मुलीचं प्रकरण झालं राजापेठला, कोणते गुन्हे दाखल केले त्याच्यावर? इथे तीनशे
नाही नाही, जास्त इंजुरी नाही आहे तशी.
हा हा
ठीक आहे.
हा. पोक्सोही लावत आहे. हा हा हा. आणि हे तीनशे सात वगैरे आहे ते? अच्छा, नवीन. अच्छा, आता कोणता कलम लावत आहे मग आपण नवीन? एकशे नऊ. ठीक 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 ठीक. काय वय आहे त्याचं? ठीक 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 ठीक.
A S news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.